ऋणानुबंधाच्या ऋणानुबंधाच्या जिथून पडल्या गाठी भेटीत हृष्टता मोठी.
भेटीत हृष्टता मोठी.
आ आ आ आ त्या कातर वेळा थरथरती कधी धरी, त्या कातर वेळा थरथरती कधी धरी.
त्या तिन्ही सांजाच्या आठवणींच्या प्रहरी, त्या तिन्ही सांजाच्या आठवणींच्या प्रहरी.
किती दालो गेलो जमलो, किती दालो गेलो जमलो. आ आ
दादा, मावशी आहे का रे?
रुसण्या वाचुनी परस्परांच्या,
दादा, मावशी आहे का?
नाही, बाहेर गेली.
रुसण्या वाचुनी परस्परांच्या कधी न घडल्या गोष्टी.
बरं ठीक आहे, मग मी नंतर येतो.
भेटीत हृष्टता मोठी.
ऋणानुबंधाच्या ऋणानुबंधाच्या.
हा सलील, बोल ना.
हॅलो मिस्टर श्रीनिवास, कसे आहात?
एकदम ठीक आहे, तू बोल.
आत्ता काय करतोयस तू सध्या?
अरे काही नाही, जरा घरातली कामं आवरत होतो.
हे माझ्याकडे एक आयडिया आहे. आज रात्री आपण कुठेतरी जेवायला बाहेर जाऊया, काय बोलतोस?
जेवायला नको अरे, कामं जरा पेंडिंग आहेत, त्याच्यामुळे पूर्ण दिवस जाईल त्यामध्ये.
हो हो हो, ठीक आहे ठीक आहे ठीक आहे. जेवायला नाही, निदान चहासाठी तरी भेटूच शकतो ना आपण. काय बोलतो?
बरं बरं, चालेल, भेटूया.
हा, ये होई ना बात.
किती वाजता येतोयस तू?
हे काय आत्ता निघालो मी. अरे पोचतो, पाच मिनिटात पोचतो, पाच मिनिट.
चालेल.
हा आलो.
कौन ठगवा, कौन ठगवा नगरिया ठगवा, हाय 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 कौन ठगवा नगरिया लूटल हो, कौन ठगवा लूटल लूटल हो। आ, ठगवा नगरिया लूटल हो, कौन ठगवा नगरिया लूटल हो, कौन लूटल। आ,
श्रीनिवास,
कौन ठगवा नगरिया
श्रीनिवास,
किती दिवसांनी यार, कसा आहेस?
नगरिया लूटल हो, कौन ठगवा नगरिया लूटल हो, कौन ठगवा आजे चंदनु
मस्त मजेत. ये ना बस.
काय रे, झालं की नाही चहा?
अरे हो हो, आलो आलो.
काठ के
किती वेळ, ये लवकर.
आलो आलो.
काठ के ए चंदन काठ के बनल खटोला
अरे आलो. हे घे.
ये ये ये, बस बस बस.
खटोला
काय सांगू रे तुला, ऑफिसमध्ये ती नेहमी होते ती कटकट ती होतेच. मग म्हटलं आज सुट्टी आहे तर तुला येऊन भेटावं. काय आहे, आपल्याला निवांतपणे बोलता येईल ना.
तुला यायला एवढा उशीर का झाला?
मला यायला उशीर. अरे हो रे, चहा यायला तुला भेटायचं म्हणून ती खास गोष्ट घेऊन आलो आणि ती घेतानाच उशीर झाला.
तापर
आणि आता तुला द्यायचं म्हणजे एक मिनिट हा, ते गेली.
नगरिया लूटल हो।
हा ठीक आहे. अरे आता ही खास गोष्ट कोणासाठी तरी घेऊन यावी म्हणजे फुलं, असा माझ्या ओळखीत तरी बाबा तूच आहेस रे. <laughs> कसं वाटलं गिफ्ट?
ओंजळीत थांबला प्रकाश, सय अनामिका आली. तरल होते शब्दांचे, पण मीच मूक झाले. कोडे हे शब्दांचे शब्दांनी का सोडवावे? कोडे हे शब्दांचे शब्दांनी का सोडवावे? श्रीनिवास, पुढची ओळ काय लिहू बरं?
सुगंधी या भेटीचे सोहळे का व्हावे?
होय होय, काय बडबडतो एकटा? सुगंधी आणि कोरडे, काय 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 बडबडतो एकटा? <laughs> काय बरं आहेस ना?
मिस्टर श्रीनिवास, चला आता आपण चहा प्यायलोय मस्त, आता आपण बाहेर जाऊन मस्त गप्पा मारूया. चला. नाही ते काय, इतके दिवसांनी एकतर आपण भेटलोय तर म्हटलं बाहेर जाऊन मस्त गप्पा मारूया, काय म्हणता? अहो जास्त विचार करू नका, चला चला. आणि हो, by the way, thanks for the tea. हा,
मला कळते तू केव्हापासून आपल्यात संवाद घडावा म्हणून काहीतरी बोलण्याचा प्रयत्न करतो.
हां हां ठीक आहे.
पण काय करू? आज सकाळपासून माझ्या अवतीभोवती काय घडते हे माझं मलाच समजेनासं झालं. काही वेळेला स्वतःच्या मनातले विचार आपल्यालाच ऐकू येत नाही. कसलीही अस्वस्थता असते.
अस्वस्थता की आठवण, किंवा कधी कधी ते विचार आपल्याला कळूनही आपण ते मान्य करत नाही. सोड, मला कळतंय रे तुझं हे वागणं, पण इकडे काय मी तुझं सांत्वन वगैरे करायला आलेलो नाहीये रे, लक्षात घे. कसं आहे ना रे, काही कोडी न सोडवलेलीच बरी असतात रे. म्हणजे आता या अस्वस्थतेतून बाहेर कसं पडायचं हा सर्वस्वी तुझा प्रश्न आहे. पण एक गोष्ट मात्र नक्की, या चाफ्याचा गंध इथपासून तुझ्यासाठी वेगळा असेल. चाफ्याचा गंध इथून पुढे वेगळा. अरे <laughs> तुझ्या एक गोष्ट लक्षात येते का? अरे हे काय बोलून बसलो मी? अरे ही सगळी वाक्य माया तोंडी शोभत नाहीत बाबा. काय किती वाजले? ए चल चल, निघायची वेळ झाली आहे, मी निघतो. चल चल, बाय, भेटू आपण, चल.
जन्मासाठी जन्म जन्मलो, जन्मासाठी जन्म जन्मलो, जन्मात जमलिना आगती
भेटीत हृष्टता मोठी,
ऋणानुबंधाचा ऋणानुबंधाचा जिंकून पडल्या गाठी, भेटीत हृष्टता मोठी.
भेटीत हृष्टता मोठी.
आ आ आ आ.